आजची रेसिपी आहे हाय प्रोटीन रोस्टेड सोया चंक्स सॅलेड रेसिपी. नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. रेसिपी बनवायला इझी आणि खायला हेल्दी आहे. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करते. पॅकेटमधनं एका बाउलमध्ये 1 कप सोयावड्या काढते आहे. गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये 1 गडवा पाणी घालून गरम करून घ्यायचं आहे. उकळतं पाणी करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सोयाबीनच्या वड्या घालते आहे. 1 चम्मच मीठ घालायचं. गॅस बंद करून घ्यायचा आणि पाण्यामध्ये ह्या 15 मिनटं मुरू द्यायच्या वड्या. पाण्यामध्ये छान मुरल्यानंतर ह्या वड्या गाळून घ्यायचं. वड्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, त्यामुळे कोरड्या होतील. या पद्धतीने गाळणीने मी काढून घेतलेलं आहे पाणी. वड्या कोरड्या झाल्यानंतर आपल्याला फोडणी मारून घ्यायची आहे. तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर. गॅसवर पॅन ठेवून 3 ते 4 चमचे तेल घालायचं. त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि सोयाबीन जे आपण मुरत घातले आहे त्या वड्या घालायच्या. छान मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं छान आपल्याला ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहे. अशा फ्राय झालेल्या आहे. काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा हे सॅलड वापरत आहे. गाजर किसून घ्यायचं, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा, काकडी बारीक चिरायचं. असं छान सॅलड घालून आता एका पॉटमध्ये हंकड घालते आहे. मोठ्या चम्मचनी घ्यायचं. त्यामध्ये हे सॅलड सगळं घालून एकत्र करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम हेल्दी आणि सोपी रेसिपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. छान मिक्स करून घ्यायचं. असं छान मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच मस्टर्ड सॉस घालते आहे. ते पण छान मिक्स करून घ्यायचं. असं छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये सोयावड्या घालायच्या. सोयावड्या छान मिक्स करून घ्यायच्या.
एकदम टेस्टी लागते खायला, हायपर प्रोटीन आहे यामध्ये. एकदा करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असं छान मिक्स झाल्यानंतर आपला सोया चंक्स सॅलड तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडंसं मीठ घालते आहे, आधीच मीठ घातलेलं आहे त्यामुळे थोडं मीठ कमी घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं. अशी आपली हाय प्रोटीन रोस्टेड सोया चंक्स सॅलड रेसिपी तयार झालेली आहे. सकाळच्या वेळेला नाश्त्यामध्ये ही रेसिपी तुम्ही करून खाऊ शकता. चला तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.